हलकर्णीत महारक्तदान संकल्प अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, 55 रक्तदात्यांचा सहभाग. वैभवलक्ष्मी ब्लड सेंटरमार्फत प्रमाणपत्र वितरण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त हलकर्णी येथे आयोजित महारक्तदान संकल्प अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. चंदगड विधानसभा मतदारसंघातील आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रामलिंग मंगल कार्यालयात हे शिबिर पार पडले. कार्यक्रमासाठी खास स्वागत कमान उभारण्यात आली होती. या शिबिरात एकूण 55 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना वैभवलक्ष्मी ब्लड सेंटरच्या वतीने प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमात IS Patil, Arun Mokashi, Avinash Dudhyagol, Amardeep Bhaskoti, Kiran Patil, Chandrashekhar Patil, sarpanch Yogita Sangaj, Sumit Sangaj, Aditya Rathod, Lakkappa Basarge, Girish Tupurwadi, Gorakhnath Patil, Ganpati Patil, Bhima Sasgiri यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.